नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं Rajmudra Academy Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी दिनेश सर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की बी एम सीने नव्याने जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ज्या जुन्या जाहिरातीमध्ये ज्या अटी टाकण्यात आल्या होत्या त्या अटी आता नवीन जाहिरातीमध्ये शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्या अटी कोणत्या होत्या आणि कोणत्या अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बी एम सीने खूपच बंपर अशी जाहिरात या ठिकाणी टाकलेली आहे, त्यामुळे हा चान्स आपल्याला जाता कामा नये यासाठी पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर आता बघूया की नेमकी या ठिकाणी जाहिरात होती तरी कशी. विद्यार्थी मित्रांनो, जे लिपिक पद होतं ते लिपिक पद आता एका वेगळ्या नावाने ओळखलं जाते, त्याला कार्यकारी सहाय्यक या नावाने आता ते बदलण्यात आलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला लिपिक या नावाने ते ओळखलं जायचं, आता मात्र ते कोणत्या नावाने ओळखलं जाईल, कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक. आणि या पदाच्या बी एम सीने किती जागा काढल्या आहेत, एक हजार आठशे छेचाळीस जागा. एवढे बंपर जाहिरात जी आहे ती बी एम सीने या कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदासाठी केलेले आहेत, हे लक्षात घ्या. तर आता एवढ्या मोठ्या जाहिरात आलेली आहे, तर मग यामध्ये काही अटी ज्या होत्या ते टाकण्यात आल्या होत्या, त्या अटी आता शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या अटी होत्या ते सुद्धा आपण समजून घेऊया. आता समोर जाऊया आपण की नेमकी काय, की पहिली अट जी होती की की दहावी आणि आपली डिग्री म्हणजेच पदवी ही पहिल्या प्रयत्नामध्येच त्यांनी पास होणं गरजेचं होतं, अशी पहिल्या जाहिरातीमध्ये ती अट टाकण्यात आली होती. आता ही अट जी आहे ही अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांना दोन वर्ष लागले असतील, तीन वर्ष लागले असतील, ते सुद्धा विद्यार्थी या पदासाठी अप्लाय करू शकतात, अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला, अ, जे अर्ज केले होते परत त्यांना आता या नवीन जाहिरातीसाठी नव्याने अर्ज करण्याची गरज पडणार नाहीये. जो पहिले विद्यार्थ्यांनी जे अर्ज केलेले आहेत ते अर्ज जशास तसे राहतील. आता फक्त नव्याने कोण अर्ज करू शकेल, जे त्या अटीमध्ये बसत नव्हते ते विद्यार्थी परत त्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. समोर बघूया आता आपण. यानंतर बघा आता काय अट होती की दहावी आणि पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नामध्येच उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच त्या ठिकाणी ते विद्यार्थी त्याला अप्लाय करू शकत होते, अशी अट त्या ठिकाणी टाकण्यात आली होती. पण आता ती अट मात्र शिथिल करण्यात आली. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची अट तिथे होती की पदवी परीक्षेमध्ये त्यांनी एकूण पंचेचाळीस टक्के, कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण घेणे आवश्यक होते. ही सुद्धा एक अट जुन्या जाहिरातीमध्ये होती. आता मात्र चाळीस टक्के, छत्तीस टक्के, किती पण टक्के असू द्या, पस्तीस टक्केपेक्षा अधिक फक्त पास होणं गरजेचं आहे. डिग्री डिग्री पास होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला या पोस्टसाठी अप्लाय करता येईल, अशा प्रकारची नव्याने जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर बघा आता काय म्हटलेलं आहे, उमेदवार दहावी आणि पदवी परीक्षा पहिल्या प्रयत्नामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण घेऊन पास झालेला असावा अशी ती अट घालण्यात आली होती. एकतर पहिल्या प्रयत्नामध्ये आणि त्यामध्ये पदवीमध्ये किती टक्के असणं गरजेचं होतं, पंचेचाळीस टक्के एवढे आवश्यक गुण त्या ठिकाणी अ, अ, असायला हवेत अशी त्याची अट होती. पण आता ती अट शिथिल करण्यात आलेली आहे. यापूर्वी प्रसिद्ध जाहिरात प्रसिद्ध जाहिरातीनुसार परीक्षा शुल्क भरून अर्ज केलेल्या उमेदवारांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाहीये. ज्या विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला परीक्षा, अ, परीक्षा फॉर्म भरलेला आहे किंवा अप्लाय केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी फीसुद्धा भरलेली असेल तर अशा विद्यार्थ्यांनी काळजी करायची गरज नाहीये. तुम्हाला परत फीसुद्धा भरण्याची गरज नाहीये आणि परत अप्लायसुद्धा करण्याची गरज नाहीये. ही अट फक्त ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के नव्हते किंवा जे विद्यार्थी पहिल्या प्रयत्नामध्ये दहावी किंवा पदवी परीक्षा पास झालेले नव्हते अशा विद्यार्थ्यांनीच आता नव्याने आपल्याला फॉर्म भरायचा आहे किंवा अप्लाय करायचं आहे. तर बघा आता यासाठी आपल्याला अकरा ऑक्टोबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत अप्लाय करता येईल. म्हणजे अजूनही खूप वेळ आपल्यासाठी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर या वेळेचा पुरेपूर फायदा घेऊन आपण अभ्यासाला लागणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी राजमुद्रा अकॅडमी तुम्हाला विविध परीक्षेविषयी माहिती देतच जाईल. तर विद्यार्थ्यांनो आता मात्र वेळ घालू नका. कमी पर्सेंटेज असणारे विद्यार्थीसुद्धा या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात आणि जे विद्यार्थी एक दोन वर्ष डिग्री काढण्यासाठी जास्त लागले असतील किंवा दुसऱ्या प्रयत्नामध्ये डिग्री काढली असेल किंवा तिसऱ्या प्रयत्नात डिग्री काढली असेल तरीसुद्धा ते सुद्धा विद्यार्थी या परीक्षेला अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.